सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
Kalbhairavnath माता जोगेश्वरी यांच्या यात्रेनिमित्त बऱ्याच ठिकाणी भाविकांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. तर आपण कुठेतरी निसर्गाचं देणं लागतो. निसर्गातून आपल्याला सूर्यप्रकाश, वायू, जल हे निसर्ग आपल्याला मोफत देत असतं, पण त्या निसर्गाचं संवर्धन करणे हे आपलं प्रथम राष्ट्रकर्तव्यच आहे. हे आम्ही औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही प्रत्येक भाविक या ठिकाणी दर्शनाला आलेला आहे, त्यांना आम्ही एक वृक्ष देणार आहे, एक रोप देणार आहे की जेणेकरून हा कालभैरवनाथाचा प्रसाद आहे, ते रोप त्यांना कोणत्याही ठिकाणी जाऊन लावावं की जेणेकरून आत्ता जी उन्हाची तीव्रता इतक्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, दरवर्षी हे प्रमाण 2% वाढणारच आहे. ते कुठंतरी एक सामाजिक बांधिलकी एक राहील की निसर्गाचं एक पर्यावरण कुठंतरी समतोल राखला जाईल, यासाठी हे आम्ही वृक्ष या भाविकांना या ठिकाणी देणार आहोत. ते रोपटं त्यांनी लावल्यानंतर कुठंतरी समाजात वातावरणातील तीव्रता कमी होईल, हा आमचा एक तीव्र चांगला हेतू या ठिकाणी श्री कालभैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त हा उपक्रम आम्ही करंजे ग्रामस्थ,शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि सम्राट नवरात्र मंडळ करंजेपेठ सातारा यांच्या वतीने हाती घेतलेला आहे.